नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या सत्तावीसाव्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये जो आपण अंदाज बांधलेला होता की nifty साठी जी इम्पॉर्टंट लेवल आहे पंचवीस हजार दोनशे, तर त्या लेवलच्या वरती ज्यावेळेस मार्केट येईल त्यावेळेस आपण या ठिकाणी एक डिसायसिव्हली अपसाईडला मूव्ह पाहू शकतो. तर तीच मूव्ह आपण या ठिकाणी गुरुवारी आणि कालच्या दिवशी शुक्रवारी देखील अनुभवलेली आहे. एक स्ट्रॉंग अपसाईडला मोमेंटम गुरुवारी एक्सपायरीच्या दिवशी nifty मध्ये आलेला आहे. एक चांगला सेटअप या ठिकाणी क्रिएट झालेला आहे. त्यासोबत ओव्हरऑल मार्केट सेंटिमेंट या ठिकाणी पॉझिटिव्ह होते. ब्रॉडर मार्केट या ठिकाणी आपल्याला कंटिन्युअसली पॉझिटिव्ह दिसलेलं आहे आणि या ठिकाणी सर्वच सेक्टरमध्ये किंवा सर्वच या ठिकाणी कॅप्समध्ये, म्हणजे स्मॉल कॅप म्हणा, मिड कॅप म्हणा आणि लार्ज कॅप, तिन्ही या ठिकाणी आपल्या कॅटेगरीच्या स्टॉक्समध्ये एक स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम आपण एक्सपिरियन्स केलेला आहे. आणि पंचवीस हजार सहाशेच्या वरती या शुक्रवारच्या सत्रामध्ये nifty ने बंद भाव दिलेला आहे. आता या या ठिकाणी एक इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे की साधारणपणे पंचवीस हजार सहाशे पन्नासपासून ते पंचवीस हजार सातशे पन्नास ही जी काही एक इम्पॉर्टंट लेवल या ठिकाणी आहे, जो की आता या nifty च्या डेलीच्या वरती जो एक इम्पॉर्टंट गॅप क्रिएट झालेला आहे, तर या पर्टिक्युलर गॅपवरती nifty येऊन थांबलेला आहे आणि ही एक इम्पॉर्टंट गॅप पुढच्या काळामध्ये रेझिस्टन्सचं काम करू शकते. साधारणपणे पुढच्या काळामध्ये nifty साठी इम्पॉर्टंट जी हर्डल लेवल असणार आहे ती आहे या ठिकाणी पंचवीस हजार आठशेची लेवल या ठिकाणी दिसते. म्हणजे पुढच्या आठवड्याकरता जर का या ठिकाणी आपण जर का प्रेडिक्ट करायला गेलं तर पंचवीस हजार आठशे पासून ते साधारणपणे पंचवीस हजार चारशे पंचवीस दोनशे या कन्सॉलिडेशन फेजमध्ये nifty राहू शकतो. ही जी काही कन्स सलग या ठिकाणी आपल्याला अपसाईडला आलेली मूव जी दिसते ती या ठिकाणी थोडीशी या ठिकाणी अजून एक हंड्रेड वन फिफ्टी पॉईंट्स या ठिकाणी वरती मार्केट येईल, nifty येऊ शकेल आणि त्या पॉईंटला इथं कुठेतरी बुलिश टू साईडवेज झोन या ठिकाणी आपण एक्सपिरियन्स करू शकतो. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं सध्या मार्केटमध्ये शॉर्ट सेलिंगचं वातावरण नाही आहे, त्यामुळे कृपया पुढच्या काळामध्ये स्ट्रिक्टली शॉर्ट सेलिंग आपल्याला अवॉइड करायचं आहे. आणि या ठिकाणी जर का तुम्हाला डिसेंट प्रॉफिट जर का होत असेल तर सध्या या ठिकाणी प्रॉफिट लॉक करणं पण शहाणपणाचं लक्षण असू शकतं. पुढच्या काळामध्ये हा थोडासा आता या ठिकाणी nifty कूल ऑफ होणं गरजेचं आहे, कारण एक रॅली जबरदस्त दिलेली आहे. जर का आपण नीट ऑब्झर्व कराल तर साधारणपणे सात एप्रिलपासून या ठिकाणी अपसाईडला मार्केटमध्ये मूव्ह आलेला आहे आणि हा कंटिन्युअसली आपल्याला वरती येताना दिसतोय. त्यामुळं ही जी काही सध्याची काही एक अपसाईड रॅली आहे ती थोडीशी कूल ऑफ होईल, एक कन्सल्टेशन फेज येईल, नंतर आपल्याला अपसाईडला परत मूव्ह घेताना दिसू शकते. तर आपल्याला या ठिकाणी एक इम्पॉर्टंट लेवल nifty साठी कन्सिडर करायचा आहे, तो म्हणजे पंचवीस हजार आठशे आणि पंचवीस आठशेपासून ते पंचवीस चारशे या फेजमध्येच nifty राहू शकेल. तर nifty मध्ये फ्रेश कुठला ट्रेड सध्या तरी इमिजिएटली मला ब काही वाटत नाही आहे. पर्टिक्युलरली बँक nifty मध्ये देखील इव्हन या ठिकाणी इमिजिएटली फ्रेश काही रॅली आपल्याला मिळेल अशातला भाग नाही आहे. छप्पन हजाराचा तो त्यांना ब्रेकआउट दिला, कन्सॉलिडेशन फ्लॅग होता, त्याच्यावरती सध्या येतोय, तो एका रायझिंग चॅनलमध्ये बँक nifty सध्या आपल्याला ट्रेड होताना दिसतोय. त्यामुळं सध्या हे दोन्ही या ठिकाणी सेटअपमध्ये आहेत प्रॉपरली, पण त्यांना या ठिकाणी कूल ऑफ होऊ द्या. इथे कुठेतरी सेटअप प्रॉपरली नंतर कन्सॉलिडेशन कुठल्या जर का दिसल्या तर त्याच्या ब्रेकआउट्स नंतर आपण या ठिकाणी बाईंगचा विचार करू शकतो किंवा प्रॉपर पुलबॅक तरी या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे, जो की सध्या दोन्ही इंडेक्सेसमध्ये मला या ठिकाणी विजिबल होत नाहीये. त्यामुळं nifty निश्चितपणे पुढच्या काळामध्ये स्ट्रॉंगली अपसाईडला जाऊ शकेल. Bank Nifty already life time हायवरती बंद झालेला आहे. परंतु आपल्याला या आठवड्याकरता मी या पर्टिक्युलर आठवड्याच्या व्हिडिओमध्ये, वीकली व्हिडिओमध्ये काही स्टॉक्स तुम्हाला सांगणार आहे ज्या स्टॉक्समध्ये आपण पर्टिक्युलरली बाईंगचा विचार करू शकतो. आणि या आठवड्यामध्ये particularly Nifty P S E index, Nifty automobile index आणि nifty फार्मा इंडेक्स मला थोडेसे इंटरेस्टिंग वाटतात. त्यापैकी पहिला जो काउंटर या ठिकाणी मी जो निवडलेला आहे त्याचं नाव आहे भेल. भेलच्या चार्टला जर का आपण नीट बघितलं तर एक छान कन्सॉलिडेशन फेज या ठिकाणी तुम्हाला दिसेल आणि या कन्सॉलिडेशनला जो साधारणपणे ब्रेकआउट येणं एक्सपेक्टेड आहे तो दोनशे सत्तर रुपयाच्या वरती ब्रेकआउट येणं एक्सपेक्टेड आहे. समजा हा ब्रेकआउट आला तर आपल्याला या ठिकाणी पहिले टार्गेट जे जे बनतंय ते साधारणपणे दोनशे नव्वदचं बनतंय आणि त्याच्यानंतर या ठिकाणी साधारणपणे तीनशे आणि तीनशे दहापर्यंतचे शॉर्ट टर्म टार्गेट्स आपण या ठिकाणी एक्सपेक्ट करू शकतो. आणि नंतरच्याही कालावधीमध्ये हा भेल या ठिकाणी एक प्रॉपर पुलबॅक देऊन सध्या अपसाईड रॅली देण्यासाठी तयार आहे. साधारणपणे जी काही तीनशे पस्तीस रुपयाची जी काही वरची लाईफ टाईमची लेवल आहे ती देखील अपसाईडला ब्रीच होऊ शकते, असा एक सिनारिओ सध्या या ठिकाणी क्रिएट झालेला आहे. आणि इमिजिएटली जो स्टॉपलॉस बनतो तो साधारणपणे दोनशे पंचेचाळीस रुपयाचा या ठिकाणी स्टॉपलॉस बनतोय. तर भेलचा या काउंटरकडे या पर्टिक्युलर सेटअपचा सर्वांनी अभ्यास करा. जर का प्रॉपरली या ठिकाणी अपसाईडला डिसायसिव्ह जर का ब्रेकआउट आले तर आपण भेलमध्ये बाईंगचा विचार करू शकतो. डॅशबोर्ड देखील या ठिकाणी आपल्याला फेवरमध्ये गेलेला दिसतो आहे. त्यानंतर दुसरं काउंटर आहे ते म्हणजे आहे I R C T C. आता I R C T सीमध्ये जर का नीट ऑब्झर्व कराल तर प्राइस पॅटर्न या ठिकाणी तुम्हाला व्हिजिबल होतोय ज्याचं नाव आहे इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर. एक clear cut inverted head and शोल्डरचं formation या ठिकाणी I R C T C चार्टमध्ये आपल्याला दिसते. या ठिकाणी सध्या डॅशबोर्ड फेवरमध्ये नाही आहे डेली टाइम फ्रेमवरती. जर का आपण साठ मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती जर का स्विच झालो तर या ठिकाणी तुम्हाला डॅशबोर्डमध्ये तुम्हाला पॉझिटिव्हनेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल, एक अपसाईड अप trending ॲरोज तुम्हाला या ठिकाणी येताना दिसतील. परंतु ज्यावेळेस हा या ठिकाणी साधारणपणे जो काही ब्रेकआउट येईल आठशे रुपयाच्या वरती त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी शॉर्ट टर्ममध्ये हा ट्रेंड पॉझिटिव्ह झालेला दिसू शकतो. आणि याचं जे ॲक्च्युअल जे टार्गेट्स बनतात ते थाउजंड प्लसचे targets short term to mid term पर्स्पेक्टिव्हने मला या ठिकाणी I R C टीच्या चार्टमध्ये दिसत आहेत. तर I R C टीच्या या इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरचा सर्वांनी अभ्यास करावा. डिसायसिव्ह ब्रेकआउट आठशे रुपयाच्या वरती येताना मला दिसतो आहे I R C T सीमध्ये. त्या खालोखाल दुसरं हे देखील रेल्वे काउंटरच आहे. ह्याच्यामध्ये देखील एक sort of inverted head and शोल्डरच आहे. जर का आपण I R C टीचं चार्ट बघाल आणि ह्याच्यामध्ये जर का बघाल तर तुम्हाला काइंड ऑफ सेम पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. इथे पण डॅशबोर्ड आपला सध्या फेवरमध्ये नाही आहे, परंतु साठ मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती सध्या डॅशबोर्ड आपल्याला फेवरमध्ये गेलेला दिसेल. त्याचसोबत जर का आपण या ठिकाणी साधारणपणे वन फिफ्टीच्या वरती जर का हा आलेला जर का दिसला I R F C तर इथे शॉर्ट टर्ममध्ये देखील डॅशबोर्ड तुम्हाला फेवरमध्ये जाताना दिसू शकतो. एक छान पॅटर्न या ठिकाणी आपल्याला क्लिअर कट विजिबल होतोय आणि याचे जे ब्रेकआउट्स मिळतील ते वन फिफ्टी अबोव ब्रेकआउट्स या ठिकाणी एक्सपेक्टेड आहेत आणि शॉर्ट टर्ममध्ये टार्गेट या ठिकाणी वन सेव्हन्टी, वन एटी आणि टू हंड्रेडपर्यंतचे टार्गेट्स या ठिकाणी I R F सीमध्ये एक्सपेक्टेड आहेत.
त्यासोबत आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर आहे ज्याचं नाव आहे जे बी के फार्मा. आता जे बी के फार्मा हा एक फार्मास्युटिकल काउंटर आहे. जर का तुम्ही nifty फार्मा जर का चार्टचा अभ्यास कराल तर तिथे देखील छान ब्रेकआउट एक्सपेक्टेड आहेत. तर जे बी के फार्मामध्ये देखील अपसाईड मोमेंटम घेऊ शकतो. या ठिकाणी शॉर्ट टर्ममध्ये डॅशबोर्ड देखील आपल्या फेवरमध्ये गेलेला आहे. तर साधारणपणे याचा जो ब्रेकआउट येणं एक्सपेक्टेड आहे तो साधारणपणे हा स्विंग हाय जो दिसतोय रिसेंट पंचवीस जूनचा, तर त्या स्विंग हायच्या वरती मी साधारणपणे अठराशे पन्नासच्या वरती या ठिकाणी ब्रेकआउट मिळू शकतो. आणि समजा हा ब्रेकआउट जर का आला तर या ठिकाणी जे पहिलं टार्गेट जे बनते ते साधारणपणे या ठिकाणी दोन हजाराचं बनतं आणि टू थाउजंड प्लसचे देखील आपण या ठिकाणी मिड टर्ममध्ये टार्गेट एक्सपेक्ट करू शकतो. आणि याचा जो काही swing low, important swing low किंवा इम्पॉर्टंट सपोर्ट एरिया जो दिसतोय तो साधारणपणे या ठिकाणी सोळाशे सत्तर पर्यंतचा मला या ठिकाणी क्लिअर कट विजिबल झालेला आहे. त्यासोबत आणखी एक काउंटर आहे ज्याचं नाव आहे बॉश लिमिटेड. आता ऑटोमोबाईल काउंटर आहे आणि nifty ऑटो जर का चार्ट बघाल तर तिथे देखील तुम्हाला एक चांगला कन्सॉलिडेशन पॅटर्नचा ब्रेकआउट येताना दिसतोय. त्याचंच एक रिफ्लेक्शन आपल्याला या ठिकाणी बॉश लिमिटेडमध्ये दिसतंय. एक फ्लॅग फॉर्मेशन आपल्याला बॉश लिमिटेडमध्ये आलेलं दिसतोय आणि या फ्लॅग फॉर्मेशनला जर का एक डिसायसिव्ह जर ब्रेकआउट जर कन्सिडर कराल तर तो साधारणपणे बत्तीस हजार सातशेच्या वरती येताना आपल्याला दिसतोय. तर बत्तीस हजार सातशेच्या वरती जर का बॉश आला तर आपण या ठिकाणी मिनिमम जे काही टार्गेट एक्सपेक्ट करू शकतो तर या ठिकाणी ही जी काही कन्सॉलिडेशन फेज आपल्याला या ठिकाणी दिसते तर तेवढाच कन्सॉलिडेशनचा ब्रेकआउट आल्यानंतर आपण या ठिकाणी मिनिमम शॉर्ट टर्ममध्ये टार्गेट एक्सपेक्ट करू शकतो. साधारणपणे सोळाशे ते सतराशे पॉईंट्स या ठिकाणी आपलं कन्सॉलिडेशन आहे. तर अपसाईडला जर का बघाल तर या ठिकाणी साधारणपणे जो काही आपल्याला टार्गेट एक्सपेक्टेड आहे ते या ठिकाणी चौतीस हजार सातशेपर्यंत राऊंडअप आपण या ठिकाणी पस्तीस हजारापर्यंत कन्सिडर करू शकतो. या ठिकाणी डॅशबोर्ड आपल्याला प्रॉपर फेवरमध्ये आहे. शॉर्ट टर्म आणि मिड टर्म दोन्हीमधला या ठिकाणी जो काही रिलेटिव्ह स्ट्रेंथ जो आहे बॉशमधला हा या ठिकाणी पॉझिटिव्ह झालेला आहे. तर हा ब्रेकआउट आल्यानंतर आपण या ठिकाणी साधारणपणे पस्तीस हजाराच्या टार्गेटनी बॉशमध्ये देखील बाईंगचा विचार करू शकतो किंवा आपण या ठिकाणी डेरिव्हेटिव्हमध्ये देखील ट्रेड प्लॅन करू शकतो जर का आपल्याला त्याचं प्रॉपर नॉलेज असेल तर. तर ही एक शॉर्ट माहिती होती या ठिकाणी, शॉर्ट अनालिसिस मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जर का तुम्हाला ही माहिती, हे संपूर्ण व्हिडिओ जर का आवडलेला असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि तुमचे जे काही ट्रेडिंग कम्युनिटीचे लोक असतील, ट्रेडिंग करणारे फ्रेंड्स असतील तर त्यांच्यासोबत हा पर्टिक्युलर व्हिडिओ, ही पर्टिक्युलर अनालिसिसची माहिती तुम्ही शेअर करणं हे गरजेचं आहे. आणि Investstocks Marathi या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आम्ही रिसेंटली लाईव्ह स्ट्रीमिंग देखील चालू केलं आहे, तर त्या देखील ॲक्टिव्हिटीचा सर्वांनी जरूर फायदा घेतला पाहिजे. धन्यवाद.